अयोध्या येथील श्री प्रभू रामचंद्रांच्या मंदिर लोकार्पण सोहळ्यानिमित्त तुळजापूर तालुक्यातील मौजे केशेगाव येथे रविवार दिनांक 7 जानेवारी रोजी अक्षता कलशाची भव्य अशी शोभायात्रा काढण्यात आली. यावेळी हनुमान मंदिरावर उपस्थित रामभक्त व माता माऊलींच्या वतीने अक्षता कलशाचे पूजन करण्यात आले. त्यानंतर अक्षता कलशाची गावातून टाळ मृदुंगाच्या गजरात वाजत गाजत जय श्रीरामचा जयघोष करत शोभायात्रा काढण्यात आली. भव्य अशा सजवलेल्या ट्रॅक्टरमध्ये प्रभू श्रीरामचंद्रांची प्रतिमा व अक्षता कलश ठेवण्यात आले होते. गावातील प्रत्येक माता माऊलीने अयोध्या येथील या अक्षता कलशाचे पूजन करून मनोभावे दर्शन घेतले. हनुमान मंदिरापासून सकाळी 8 वाजता अक्षता कलश मिरवणुकीस प्रारंभ झाला आणि 11 वाजता हनुमान मंदिरामध्ये परत अक्षता कलश ठेवून पूजन केले. उपस्थित रामभक्तांनी प्रभू रामचंद्रांची महाआरती करून या मिरवणूक कार्यक्रमाची सांगता केली. अयोध्या येथील अक्षता कलश मिरवणुकीमध्ये रामभक्त सेवानिवृत्त मुख्याध्यापक संगमेश्वर जळकोटे, सरपंच मल्लीनाथ गावडे, सतीश पाटू, लक्ष्मण क्षीरसागर, मल्लीनाथ महाबोले, पोलीस पाटील कमलाबाई स्वामी, सुशीला हुक्किरे, नेमिनाथ जळकोटे, शिवा बिराजदार, शिवानंद भुजबळ यांच्यासह ग्रामस्थ, माता भगिनी व तरुण रामभक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते.